काल मी रोज स्वामींच्या पाया पडते ना, चांगला नंबर चांगला चांगला पेपर.
नमस्कार माझ्या मैत्रिणींनो. तर आता मी चालली आहे ह्याला देवाला.
काल जाता जाता नानी तिला मी तिकडे बोलवलं,
मला उपवास असतो ना नऊ दिवसाचा, सॉरी नऊ दिवसाचं नवरातन पण असतं आणि नंतर ना मला एक पाच दिवसाचा ना माझ्या कोकणातल्या आईसाहेबांचा म्हणजे कटपुळं त्यांचं दुसरं ठाणं आहे.
चल भेट. चार दिवस, चार ना.
मुख्य ठाणं आहे ना कोकणात आहे, कुठं पाठणला नऊखंड जाणं आहे ना मैत्रिणींनो तिथं. तर मग मी त्यावेळेस आहे ना दुबईला गेले होते, त्याच्यामुळे त्या दिवशी गेलते. मग मला ना त्या राड्यात आहे ना चार पाच दिवसाच्या राड्यात उपवासाच्या राड्यात मला जायलाच नव्हतं झालं. त्या दिवशी सवासणी ही भरले इथं कटपळला ह्याला जाऊन, पण आता जायला नव्हतं झालं. मग आता निघाली या आईसाहेबांना भेटून यायचंय मला. मागे गोपन आहे ना ती तीच आहे. आणि आता तिकडे चालली म्हणल्यावर पोरं जेवली, मग तिथं जाताना लई कडा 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 करते ती सगळीजण, म्हणून त्यांना काय केले आता आम्ही ना तिथनं डबा भरून नेणार आहे. आणि माझ्या लय ताईसाहेब म्हणतात आका तू लय देवाला मानती, लय तू देवाला जपती, काय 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 कायचा विश्वास असतो काय कायचा नसतो, पण माझा आहे होय ना. कारण का जे सगळं जे चाललंय ना ते माझ्या परमेश्वराच्या कृपेने चाललेलं आहे. तुम्ही जी सगळीजण आहे ना ती पण माझ्या परमेश्वराच्या कृपेनेच मी तुम्हाला सगळ्यांना बघू शकते. कारण का एवढं सगळं सोपं नसतं, जसं दिसतं तसं नसतं. ही ना हवा सुद्धा देवाच्या ना इच्छा म्हणजे देवाच्या मर्जीशिवाय ना आपण श्वास पण घेऊ शकत नाही. कारण का झिरोतून वर यायचं आणि शून्यातून एक गावाकडली खेड्यातली महिला इथपर्यंत यायची माझ्यासाठी खूप गर्वाची गोष्ट आहे. बाकीच्यांसाठी असू नाही तर नसू, पण माझ्यासाठी आहे. म्हणून मी माझ्या आईकडे चालली या, <laughs> माझ्या देवाकडे चालली या.
मी
आणि अचानक ठरलं आमचं, आता वाजलं सकाळच्या दहा, सकाळी साडेआठ वाजता त्यांना मी म्हणलं मला ना मला जायचंय, आज रविवार आहे, पोरांना सुट्ट्या, दिदीचं पेपर झालं ते आज कुरिअरचं टेन्शन नाही, तर आपण जाऊन येऊ.
ए, गपचूप बस, काय होतं?
ती मला म्हणलं चल चल म्हणलं की मग मी बी लगेच तयारीला लागली. नानीला म्हणलं नानी मला जायचंय, <laughs> नानी मला लागले करू.
या या जाऊन या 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 जाऊन.
मग नानींनी मला चपात्या करून दिल्या, मी गवारीची शेंग केली, नानींनी माझ्यासाठी ज्वारीची भाकरी केली आणि <laughs> त्या पण माझं सगळं माझ्या आईसारखं करते त्या.
देवाला जाण्याचं नाही, देवाने बोलावलं पाहिजेच आणि देव आहे तर आपण आहे.
हा देवाने बोलावलं पाहिजेतच आणि गेलंच पाहिजेत. तर निघाली आता. अं, तात्यांना आता जेवाय दिलं. आता माझ्या मावशीने दिलेली जवसाची चटणी ना मैत्रिणींनो, हो का ही आता तिचा ती नेणार आहे गवारी शेंग नेणार आहे. चला काय काय भरती ती दाखवते. तुम्ही माणसानं तास तर बायाने हिथंच खाल्ला आमचा, दोन दोन मिनटं तर हिथंच खाल्ली, पण असू दे.
शेंग चटण्या भर या त्याच्यात फक्त चपात्या भर.
अगं किती वेळा डबा भरतील काढती.
ते काय झालं आधी तर ते ह्याच्यात
ती म्हणली ना कागद
ह्यांनी ठरवलंच आहे गणेशला आणि मला भूक लागली की चलो.
ती
कागद ठेवायचंय म्हणली ना जरा खाली, तिथे जेवायला बिवायला बसल्या तर कागद लागतो ना.
हा लागल की असू दे का
मग कागद सेपरेट घे ना.
त्यात नको टाकू.
तिच्या पद्धतीने, तिच्या पद्धतीने,
आता ह्यांना पोटभर खायला घातलंय मैत्रिणींनो, आणि अजून चपात्या न्यायच्या खायला.
तिच्या पद्धतीने
आता रोज डब्यात काय आपण कागदच घालून देतोय.
ती पेपर दुमता करून एका नाही पाण्याची जेवणाचं एका ह्यात.
पप्पा जेवलं का ग?
नाही.
नाही ना? मग ही टोपल्यात त्यांना चपाती ठेवते जेवायला आणि ह्या घेते. आणि मी खाणार आहे अशी मस्तपैकी ज्वारीची भाकर.
ए दोन्ही भाकरी न्यायचा,
मला चपाती नाही चालत. हा,
दोन्ही भाकरी न्यायचा ही बरं असते.
आणि ह्याच्यावरती थोडीशी चटणी, ही अशी, ही आहे जवसाची चटणी माझ्या मावशीने मला दिलेली.
हा बर, भरणी घे की तशीच.
अगं ती तशीच भरणी घ्यायची असती. आणि एका बॉटलमध्ये छोट्याशा तेल न्यायचं असतं, लागलं तर कुणी घेत.
नाही ह्याच्यावर टाकल्यावर जरा चव लागते ना.
भाकरीची
ती भाजी भाकरीत मुरण ना, त्यामुळे ती तिच्यापुरतं त्या ठेवते त्याच्यावर.
अगं आई थोडी नेली, किती थोडी घेतली तू?
ती तिने तिच्यापुरती घेतली त्यात मध्ये.
पण अगं कुणी पण मागतं तिथं.
आम्ही घेतो ना भरणीच.
तेलाच कुठे पडायला देवाला घेतले का?
घेऊ का अजून?
घे की थोडीशी. नासावा पण असावा, तिची म्हण आहे. हा नासावा पण असावा. आणि ही पण भाकरी घ्या.
आम्ही ना हे ना तिथं मस्तपैकी ना असं झाडाखाली बसून जेवणार आहे.
जात जेवण भरपूर
मला आहे ना हे ना अं, झाडाखाली बसून नाही ना असं जेवायचं म्हणजे तिथं.
भरपूर जेवण.
मागच्या वेळेस आपण बसलेलो का?
हा, दुसरं तसलं काही बी वडापाव खायचं
हा, तिथं लय भारी ते स्टार फ्रूट असतं कोकणात, लय छान लागत होतं ते.
असं तिथं खायचं. येताना मग मी कोकणातनं तांदूळ आणणार आहे. अं, मग वर्षभर जाते तर इंद्रायणी तांदूळ तिथं ओरिजिनल मिळतो. मग मी नाणीला पण आणणार आहे पाच किलो. नाणी मला म्हणले मला मनीषा पाच किलो तांदूळ आण.
होय नानी. हो, पण तिथला भात आहे ना असं एकदम चिकट असतो आणि इतका छान लागतो ना.
आणि तांदूळ
हा, चव लागते. दोन क्वालिटीचा असतो,
म्हणजे फक्त ना अं, नानी फक्त पांढरा भात केला का नाही मीठ टाकून तर तो लय छान लागतो.
म्हणजे मस्त मस्त अख्ख्या घरात सुटलं जातं त्या तांदळाचा वास.
दोन क्वालिटीचा असतो ना.
हम्म.
मग एक तीन किलो आणते, एक दोन किलो आणते तुमचा.
हो
तर हे अशी बघा, हे अशी छान भाकरी.
चलो.
आता ती पण भाजून होती तोपर्यंत ह्यातमध्ये ना मी गवारीची शेंग घेते.
हा
मग आमची पोरं तीन चार पाण्याच्या बाटल्या घेतल्यात भरून. आता चपात्या घेतल्या,
हा गावावर की उशीर झालाय.
सुकी गवार केली आहे. ए ह्याला मीठ बीट नाही ना लागत काय?
नाही.
नसते ते एक पुडी बांधायची छोटीशी.
आता कोण नाही जेवायला, आता तात्यांना दिलं जेवायला, कोणी सुद्धा नाही, आम्हीच राहिलो.
कोण राहिली आता? कोणीच.
आता शिक कसं व्हायचं, पहिले फिरायला मिळत नव्हतं म्हणून मला घरनं डबा नेऊ वाटत नव्हता. आता कसं घरचं खाऊन बाहेरचं खाऊन खाऊन कंटाळली, मग आली परत घरच्या खाण्यावर.
<laughs> पप्पांना ठेव की भाजी.
पप्पांना ठेवत हो होईल का?
त्यात कशाला घातली भाकरी?
त्यांना दूधच लागतं. नाही, मी चपाती बरं आज मीच खाल्लं.
शिल्लक राहिली हो, डबा भरलाय ना तिनं.
ह्यांना नाही ना मैत्रिणीनो, भाकर मागितली, भूक लागली म्हणजे डबा खोलायचा का म्हणायचं
अगं कोणाला इंटरेस्ट आहे बाहेर खाण्यात?
नाही का? तसंच झालंय तुझं बी.
ती नाही खाऊ वाटत अगं आता, म्हणजे पहिल्यासारखं असं लई हे नाही.
आज लय दिवस आणि इतक्या दिवसात नाही साडी घातली ना मैत्रिणीनो, लय दिवसात ना गं.
अगं मैत्रिणीनं साडेतीन मिनिटं झाली उरका की.
सॉरी सॉरी. आता ना ना तुम्हाला घ्यायची का ही भाकरी त्यातली?
काय नाही अगं नाही की तुम्हालाच खायला लागेल तिथं बाया, मी काय करायला लागेल की आता.
मग ह्यातली अर्धी ठेवू का तुम्हाला?
नाही
मग तुला एवढं भाकरी नाही जाणार दोन.
मग एकच नेते ही तुम्हाला.
अगं दीड दीड घे आणि
नव्हे, कमी पडू नाही येताना हे माणसं पोर आहे संग राजमा नाही तर तू हाय.
तुला भूक तिकडे जायची लागली, त्यामुळे तुला काय खाण्याचं.
तुम्हाला ज्वारीची भाकरी केली का? आणि मग धरा सांगते.
बाजरीची करील की चपात्या करीत.
नका मग नका, एवढंच लय झालं. त्या चपात्या काही थोडे झाले बाई.
चलो आवरो चलो.
अजून काहीतरी आता ही दिस पप्पा, ही भाकरी तुमची गरम गरम आपली ह्याच्यात पण आहे.
नाही आपली आपली ह्याच्यात
ती अं, ज्वारीचं पीठ दळून आणले भाऊ नानानी नानींनी हा बाजरीचं आणि ज्वारीचं दिलंय दळायला.
बाजरीच
राहू दे की तसंच, गडी घालून ठेव, गडी घालून ठेव.
तसंच ठेवू का गं?
तिथं देवाला लागायला, इथं कोपऱ्यात लागायचं आहे ग.
मग ती ठेव की आता सध्या आहे ना. स्वयंपाक तुझा आवरला तर ती चहा आणि जेवण आता राजमाना कधी येतील तेव्हा त्यांची चालू ही भांडी एवढी बाहेर ठेवती घासून परत संध्याकाळी.
हम्म, आता ही दिवस पप्पा त्याला.
बरं आवर मम्मी चल.
हा
अचानक जावा आता.
कशाला कालवा करताय होय? ताना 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 ताना.
आता अकरा वाजल्या, मग ये आता तीन तास जायलाच लागणार.
आणि मग वाजू द्या की रात बी आपली चल.
मग तिथं थांबायचं किती? रास्त्यावर मी गाडी नाही चालवणार.
बरं नका चालू दे, पोरांनी टाकलंय ना हातरून, कटाळा आला की तिथंच झोपायचं. आता काय गरज आहे का कशाची?
हा
आम्ही काय करायचं?
धरा मग हे.
मग तू चालायची गाडी परत.
हा
हा, नाही तुझं तू चालव.
आम्ही तिथे आहे का ड्रायव्हर?
काय बाळा चालवशील का?
त्यांनी बसलं ना, त्यांनी बसलं की तू चालवायची गाडी.
खरं सांगू का, मी जर गाडी चालवली ना तर सगळं देव दिसते ह्यांना.
हम्म.
ते म्हणणार चांदण्या दिसल्या, सूर्य दिसला.
तसं नाही तसं नाही पप्पा, मम्मीने गाडी चालवली ना आपली सगळी जागी राहते. थांब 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 थांब, वळ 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 वळ. अगं बॉटल मी घेतली तुझी,
<laughs>
कळलं का तुम्हाला?
बॉटल घेतली मी घरी जाऊन तुझी.
आणि तर आज एकंदरीत घराला कुलूप लावायचा कार्यक्रम चाललेला आहे.
आता
शेजाऱ्याच्यातनं कुलूप आणलंय लताच्या घरनं, आणि माझा नवरा दोन दोन हजाराची कुलप विकते. तर तुम्हाला मी दुकानात गेल्यावर दाखवते. दररोज बारामतीला जाते तर दररोज घरी येतात, पण आमच्या घराला तीन महिने झालं कुलूप नाही.
मग आणलं होतं की ते एवढं खरं खर्च करून.
आणि आज कुलूप का लावायचंय? कारण का आम्हाला माहित नाही रातच्या बारा एक वाजता नाही आमचं नाणी जर गेली तर रातच्या घराला कुणीच राखत.
ती ती सोन्याचं कुलूप आणलेलं,
ते दुबईला गेली त्यावेळेस दुबईवर आल्या कुठेतरी गेली आणि ती सोन्याचं कुलूप तोडलं, त्याची चाळीस हरवली.
सोन्याचं कुलूप
हा
कोणी फोडलं व?
सांगतात अशी ना, काय काय मध्ये ना का सांग कुठल्या साईडला ठेवलंय, तुम्हाला लावत नाही
सोन्याचं कुलूप.
हा चपाती खाल्ली
वाटत.
<laughs>
आता.
काळ्याला बाहेर काढावं लागतं.
ए चल नाही का बाहेरला का?
काळ्याला बाहेर आणते किती मांजर घरात.
आता काळ्याला बाहेर आणते राहू दे त्याला, काय देऊ झोपण त्याचं ते <clears throat> सांडत नाही त्याला का?
बाथरूमला कुठं जायचं? मांजरांना एवढं काढल्यावर घराला राखा माणूस बसायला लागला.
शिकवायचं त्याला येत तक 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 त्याला कसं वडत आणलं यार कायला का?
त्याला म्हणा
जान गादी नाही आज.
हा हम्म इथं बाहूंच्या चोपाळ्या झोपावं लागेल जे.
जा खाली खाली.
गादी नाही तर पत्या बस.
हा आज पोत्या येळ आली त्याची.
काळ्या म्हणजे कुठं काळं केलं.
बघतोय कसं.
हं
ए डबा घेतलं का? बाटल्या घेतल्या का? तर एकंदरीत आज घराला कुलूप लावलंय. रातचं बारा वाजतात का एक वाजतात का आम्ही तिकडेच राहतो यार, आम्हाला माहित नाही.
हम्म.
परत कुठे गेली?
चप्पल घ्यावी लागेल मला.
चला निघा पटापटा.
आतमध्ये बसली होती ना तू?
नानी जाऊ का?
हम्म सांडगं भरून ठेव ना.
ए, ये. ये.
नाही आहे तर मला.
तमे तुझं काय
बापू जाऊ का? नानी ते चपाती खायचे दिवस
बाई तुझं तर
तिचं उलट्या खाया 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 नाचते.
हा
तिला कुठं न्यायची म्हणले गाडीत न्यायची गुणाचीच नाही ती.
बाय.
तिला नेली असती काय फक्त न्यायची होती,
चला ड्रायव्हर कुठे गेलं?
नाही काय वाटलं मी टिकीट सुद्धा उघडणार आहे.
ड्रायव्हर ड्रायव्हर कुठे गेलं?
गाडीत बसून न्यायची होती, हिंडून आले असती, पण तिला जमत नाही.
बघ आता पोरांनी काय गमत केली काय कळा ना.
मला इथे खूप मजा येते,
कधी जमतं का तुला गाडीत? नाही ना? हा.
हो का
मला इथे खूप मजा येते.
हो का, ह्याला मजा येते. ह्यांनी असे गुई केली ह्यांनी.
आमची समृद्धी तीन जागेवर नाचती
येत आहे का झोपा येते?
आणि ती गायबान कसं जोका टाका. आणि हो का मी लाडू घेतले पावशेर.
दर्ग मम्मी ही ठेव बाबा, पेन ठेव मग तिथे.
मी मला ना लाडू घेतले उपासाचं म्हणजे मी काही खाल्लं नाही.
उपास आला ना
अं, मला देवाला जायचंय म्हणून.
वाटलं
हा
देवाला जायचं.
खाऊ तर
एटीएम कार्ड कुठे दिले?
नाही माहिती बाबा.
पैसे काढावं लागते तिथं.
बाबा दोन हॉटस्पॉट मला द्यावं.
गावातल्या बँकेतनं पेमेंट काढावं लागल.
हे काढाय खर्च आहे पुरतं तरी काढा.
तिथे तिथे हॉटस्पॉट हॉटस्पॉटला
खर्च आहे पुरतं म्हणजे तिथं जर त्यांचं फोन पे नसलं तर.
हम्म
अगं तू पप्पांच्या अकाउंटला पाठव ना, मग पप्पा त्यांच्या एटीएम मधनं काढतील.
हॉटस्पॉट दे बाबा.
चल.
मम्मी दीदी मला हॉटस्पॉट दे का पप्पाचं कनेक्ट करून कनेक्ट करून दे ना मला पप्पाचं हॉटस्पॉट.
अव तिथं आपल्याला तांदूळाला लागते ना पैसे.